Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सुरुवात करूया सेशनला आपण एक आंतरराष्ट्रीय घडामोडीपासून, ते म्हणजे आपल्या शेजारील राष्ट्र चीन या देशातल्या महत्वाच्या घडामोडीपासून सुरुवात करू. चीनच्या चांग ई सिक्सचे नुकतंच यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलेलं आहे. त्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती घेऊ आणि सेशनची सुरुवात करूया. Yes, once again very good morning everyone. चंद्राच्या अतिदूरच्या बाजूतील नमुने गोळा करून ते वैज्ञानिक अभ्यासासाठी पृथ्वीवर आणणारी चीनची त्रेपन्न दिवसांची चांग ई सिक्स ही चंद्र तपासणी मोहीम सुरू झाली. चीनच्या दक्षिणेकडील हैनान किनाऱ्यावरील वेंगचांग अंतराळ प्रक्षेपण केंद्रातून Long March five Y rocket द्वारे ही मोहीम यशस्वी प्रक्षेपित झाली. मानवाच्या चंद्र संशोधन मोहिमेचा हा पहिलाच प्रयत्न आहे. चांग ई सिक्स मोहिमेत ऑर्बिटर, लँडर, एसेंडर आणि री एंट्री मॉड्यूल इत्यादी चार घटक समाविष्ट केलेले आहेत. चंद्रावरील धूळ आणि खडक गोळा केल्यानंतर एसेंडर हे नमुने चंद्राच्या परिभ्रमण कक्षेत री एंट्री मॉड्यूलमध्ये हस्तांतरित करण्यासाठी पाठवेल, जे त्यांना पृथ्वीवर परत घेऊन जाईल. चांग ई सिक्सच्या लँडरवर इटली, फ्रान्स, स्वीडनची वैज्ञानिक उपकरणे असतील. विशेष म्हणजे या ऑर्बिटरमध्ये पाकिस्तानच्या पेलोडचाही समावेश आहे. चीनने पहिल्यांदाच पाकिस्तानचे ऑर्बिटर आपल्या चंद्रमाहि चंद्र मोहिमेमध्ये या समाविष्ट केला आहे. I cube Q हा कृत्रिम उपग्रह शांघाय विद्यापीठ, एस जी टी यू आणि सुपार्को या पाकिस्तानी अंतराळ संस्थेच्या सहकार्याने विकसित करण्यात आला आहे. चांग हे नाव चीनच्या पौराणिक चंद्रदेवीवरून ठेवण्यात आलं आहे. हे एक थोडक्यात माहिती असावं, कशावरून नाव ठेवण्यात आलं त्या कारणे हा पॉईंट हा इथं नमूद केलेला आहे. भविष्यात चंद्रावर केंद्र उभारण्याची चीनची योजना आहे. चीनने यापूर्वी लँडिंग रोव्हरसह चंद्रावर मानवरहित मोहीम यशस्वी केली आहे. यानंतर आणखीन एक आंतरराष्ट्रीय घडामोडी भारताशी संबंधित असणारी, ती म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी नुकतेच भारत इंडोनेशिया दरम्यान संयुक्त संरक्षण सहकार्य या समितीची सातवी बैठक जी आहे ती नुकतीच चार मे रोजी संपन्न झाली. तर या सहकार्य समितीची बैठक जी आहे, या परिषदे बैठकीविषयीचे काही महत्वाचे पॉइंट्स या निमित्त आपण या ठिकाणी नोट करून घेऊ. नवी दिल्ली येथे चार मे रोजी सातव्या भारत इंडोनेशिया संयुक्त संरक्षण सहकार्य समितीची बैठक झाली. India Indonesia Joint Defence Cooperation Committee J D C C ची बैठक ही होती. संरक्षण सचिव गिरीधर अरमाने आणि इंडोनेशियाच्या संरक्षण मंत्रालयाचे सरचिटणीस एअर मार्शल डॉनी एर्मावान ताफांटो एम डी एस यांनी या बैठकीचे सहअध्यक्षपद भूषवलेलं होतं. संरक्षण सहकार्य आणि संरक्षण उद्योग सहकार्याशी संबंधित कार्यकारी गटांच्या झालेल्या बैठकांमध्ये विविध द्विपक्षीय संरक्षण सहकार्य उपक्रमांच्या प्रगतीचा आढावा बैठकीच्या सर्व अध्यक्षांनी घेतला. यासोबतच या बैठकीत विद्यमान परस्पर भागीदारीच्या क्षेत्राची व्याप्ती वाढवण्याविषयी, विशेषतः यामध्ये संरक्षण उद्योग भागीदारी, सागरी सुरक्षा आणि बहुपक्षीय सहकार्य क्षेत्रातील सहकार्याची व्याप्ती वाढवण्याचे मार्गही अधिकाऱ्यांनी निश्चित केले. भारत फोर्ज, महिंद्रा डिफेन्स आणि माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेड यांसारख्या भारतातील इतर संरक्षण उद्योग भागीदारीची त्यांनी भेट घेतली आणि संशोधन तसेच संयुक्त उत्पादनासाठीच्या परस्पर सहकार्याच्या माध्यमातून संरक्षण उद्योगविषयक क्षमता वृद्धी करण्याच्या उपाययोजनांवर चर्चा देखील केली. भारत आणि इंडोनेशिया यांच्यात व्यापक धोरणात्मक भागीदारीबाबत परस्पर संवादातून दोन्ही देशांमध्ये भारत प्रशांत क्षेत्रासंबंधी सामायिक दृष्टिकोन, मते आणि विचार हे या ठिकाणी विकसित झाले. सध्याच्या काळात द्विपक्षीय आणि बहुपक्षीय पातळीवर दोन्ही देशांचे संबंध दृढ भागीदारीचे असल्याचे म्हणता येईल. त्यामुळेच या दोन्ही देशांमध्ये ठराविक काळाने नियमितपणे उच्चस्तरीय संवाद देखील होत आले आहेत. भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणात आणि भारत प्रशांत क्षेत्रासंबंधी मुद्द्यांवर इंडोनेशिया हा भारताचा महत्वाचा भागीदारी देश राहिला आहे. ही जी बैठक होती ती नवी दिल्ली या ठिकाणी ती आयोजित करण्यात आली होती. भारत इंडोनेशिया दरम्यानची सातव्या बैठकीचं आयोजन नवी दिल्ली भारतामध्येच केलं गेलं होतं. याबद्दलची माहिती थोडक्यात आपण नोट केली. यानंतर लंडनच्या महापौरपदी सादिक खान यांनी आता त्यांची निवड होण्यासाठी म्हणजे आतापर्यंत तिसऱ्यांदा म्हणजे हॅट्रिक नोंदवलेली आहे. तर तीन तीन वेळा सादिक खान हे सलग तीन वेळा लंडनचे महापौर पद भूषवणारे व्यक्ती ठरलेले आहेत. त्यांच्याबद्दलची ही थोडक्यात माहिती घेऊन नुकतीच या ठिकाणी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये आणखी एक महत्वाची माहिती म्हणून यानिमित्त आपण ही नोट करून घेतोय. लंडनच्या महापौरपदी सलग तिसऱ्यांदा पाकिस्तानी वंशाचे सादिक खान यांची निवड झाली. इंग्लंडमध्ये झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मजूर पक्षाने वर्चस्व राखले असून हुजूर पक्षाला त्या ठिकाणी मोठा धक्का बसला आहे. लंडनच्या महापौर पदासाठी झालेल्या निवडणुकीत मजूर पक्षाच्या सादिक खान यांना त्रेचाळीस पॉईंट सात टक्के मते मिळाली. त्यांनी हुजूर पक्षाच्या सुसान हॉल सुजान हॉल यांचा पराभव केलेला आहे. सादिक खान हे दोन हजार सोळा या वर्षापासून शहराचे महापौर आहेत. तर एक महत्वाचं म्हणजे कधीपासून आहेत ते एक या ठिकाणी पॉईंट नोट करून घ्यावायचा आहे. सुजान हॉल यांचा त्यांनी या ठिकाणी पराभव केला. त्रेचाळीस पॉईंट सात टक्के त्यांना ही मते मिळालेली आहेत आणि ते प्रामुख्याने पाकिस्तानी वंशाचे आहेत. लंडनच्या महापौरपदी विराजमान होणारे सादिक खान दोन हजार सोळा पासून ते महापौरपदी आहेत. आणि यामध्ये आणखीन एक महत्वाचं म्हणजे त्यांच्या पक्षाचं नाव हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. मजूर पक्षांना मजूर पक्षाचे आहेत ते, लेबर पार्टीचे, आणि कॉन्झर्वेटिव्ह पक्ष म्हणजे सुदूर पक्षाचा त्यांनी या ठिकाणी यात पराभव केला होता. त्यानंतर या महत्वाच्या घडामोडीनंतर आपण नेहमीप्रमाणेच आजच्या भागातल्या आपल्या महत्वाच्या महत्वपूर्ण अशा चालू घडामोडी या विषयाच्या सराव प्रश्नांना आपण सुरुवात करू. याआधी प्रणित यांचा एक प्रश्न घेऊया आपण. येस प्रणित, असं टेस्ट पॉसिबल? येस प्रणित, आपल्याला चालू घडामोडी व्यतिरिक्त आणखी इतर सेशन बद्दल किंवा टेस्ट सिरीज बद्दल आपल्याला आणखी नोटीस आली नाही. आपण थोडंसं पाहू याबद्दल. मी परीक्षेचा दिनांक ज्यावेळेस जाहीर होईल, मला असं वाटतं एक दोन दिवसात लवकरच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने तारीख डिक्लेअर करण्यात येईल. यानंतर आपणच आपण एक काम करूया, इतर विषयांच्या विधानात्मक स्वरूपामध्ये जे काही प्रश्न महत्वपूर्ण असतात ते घेत असतोच, मात्र प्रॉपर असं व्यवस्थितरित्या टेस्ट सिरीज आपण या परीक्षेनिमित्त नक्कीच घेऊ. आपण एक काम करू या ठिकाणी, तुमच्यापैकी बरेच जण ऑनलाईन असतात जे रेग्युलर सेशन्स अटेंड करतात, तर त्यांच्यासाठी मी इथे या ठिकाणी एक बाब तुम्हालाच म्हणजे विचारतोय आणि त्यानंतर तुम्हाला ओके असाल तुम्ही जे रेग्युलर अटेंड करतात त्यांच्यासाठी, जे आपण चालू घडामोडी जे सेशन्स कंडक्ट करतोय तीन एक दिवस चालू असतात आपले, म्हणजे प्रश्न उत्तराबद्दल बोलतोय, तर आपण तीन दिवसाऐवजी या ठिकाणी दोन दिवस चालू घडामोडी या विषयाचे प्रश्न घेत जाऊ आणि त्यानंतर आणि ओव्हरऑल तुम्ही जे टेस्ट सिरीजचं बोलताय तर त्याचा आपण या ठिकाणी निश्चितपणे बाकीचे तीन दिवस जे असतात तर त्यामध्ये टेस्ट सिरीज प्रमाणे दहाच्या ऐवजी पंधरा प्रश्नांचा समावेश करण्याचा प्रयत्न करूया आणि येणाऱ्या भागात लवकरच आपण ही टेस्ट सिरीज जी आहे ज्याचा तुमच्याकडनं म्हणजे परीक्षा दृष्टिकोनातून सराव व्हावा ती या ठिकाणी आयोजित करूया आपण नक्कीच. त्याबद्दल आणखीन एकदा विचार करू आणि तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न असेल. तर सुरुवात करू आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न. काही प्रश्न असतील चालू घडामोडी या विषयासंदर्भात तर या सेशन दरम्यान तुम्ही ते विचारू शकता. तर पहिला प्रश्न आहे, संप्रती लष्करी युद्ध सरावाविषयी योग्य विधान विधाने निवडा असा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाबद्दल आपण जे काही विधानं दिलेली आहेत अ ब क ती विधाने पाहूया. अ विधान आहे, हा लष्करी युद्ध सराव भारत बांगलादेश यांच्या दरम्यान आयोजित केला जातो. ब विधान आहे, दोन हजार तेवीस या वर्षातील या सरावाची आवृत्ती बांगलादेश मध्ये आयोजित करण्यात आली होती. क विधान आहे, दोन हजार तेवीस या वर्षातील या सरावाची एकूणच अकरावी आवृत्ती होती. आणि ड विधान आहे, दोन हजार पाच मध्ये या सरावाला सुरुवात झाली आहे. पर्याय आहेत अ ब क, अ क आणि ड, अ आणि क आणि चौथा आहे अ ब क. तर पहा, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. विधानात्मक प्रश्नाने आपण आजच्या भागाला प्रश्न प्रश्नोत्तराला सुरुवात केलेली आहे. येस प्रणित, तुमचा रिस्पॉन्स पॉझिटिव्ह आलेला आहे. हो सर चालेल, व्हेरी गुड आयडिया. येस, तर मग आपण नक्कीच आपण तसा प्रयत्न करू आणि नेक्स्ट वीक पासून, हा वीक जाऊ द्यात, आपण नेक्स्ट वीक पासून त्याची सुरुवात देखील करूया. तर सराव प्रश्न, यामध्ये पहिला प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. चला तर उत्तर नोट करू शकता. आपलं नेहमीप्रमाणे सूचना, फक्त नवीन कोणी जॉईन झाले असतील तर त्यांच्यासाठी की प्रश्नांचे उत्तर देत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करायचा आहे. ओके, चला तर पहिला प्रश्न या ठिकाणी योग्य विधान निवडायचं होतं आपल्याला संप्रती लष्करी युद्ध सरावाबद्दल आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. येस, सर्वांनी नोट करू शकता. पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. जी विधानं चुकीची आहेत त्याला आपण दुरुस्त करू. आपण या सरावाबद्दलची माहिती ज्यावेळेस हा सराव आयोजित केला गेला होता दोन हजार तेवीस या वर्षात, त्यावेळेस त्याबद्दलची सविस्तर अशी माहिती घेतली आहेच ऑलरेडी. या प्रश्नाच्या माध्यमातून थोडंसं रिव्हिजन करू सरावाचं, या युद्ध सरावाबद्दल, आणि जी विधानं चुकीची आहेत त्याला दुरुस्त करू. पहिलं विधान बरोबरच आहे, भारत आणि बांगलादेश यांच्यात हा सराव आयोजित केला गेला होता आणि केला जातो. यस, बरोबर आहे. आणि दुसरं विधान जे आहे तर या सरावाची दोन हजार तेवीस या वर्षाची आवृत्ती उमरोई, मेघालयातील उमरोई या ठिकाणी ती आयोजित करण्यात आली होती, बांगलादेशात नाही. त्यामुळे ब विधान जे आहे ते चुकीचं आहे. आणि त्यानंतर क विधान जे आहे बरोबर, अठरावी आवृत्ती होती आणि याची सुरुवात जी आहे तर दोन हजार नऊ या वर्षापासून त्याची सुरुवात झाली होती आणि त्यानंतर रेग्युलरली हा सराव पार पडत असतो दोन हजार नऊ, पाच मध्ये नाही, तर तेवढं एक करेक्शन त्या ठिकाणी करू शकता. दोन हजार पाचच्या ऐवजी दोन हजार नऊ, त्या कारणाने ब आणि ड ही विधानं चुकीची आहेत आणि बरोबर जे आहेत योग्य विधान म्हटलं होतं अ आणि क, म्हणून पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. येस, प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला, जेणेकरून आपला सराव या ठिकाणी होईल. तर दुसरा प्रश्न आपला सुरुवात करू आपण दुसऱ्या प्रश्नाला. खालील विधाने लक्षात घ्या असा प्रश्न आहे. ए आणि बी स्वरूपाचे दोन एक विधान आहेत, यामध्ये आपल्याला कोणतं बरोबर कोणतं चुकीचं आहे ते ओळखायचं आहे. तर पाहूया ही विधानं काय आहेत. ए विधान आहे Moungi Bawendi, Louis Brus, Alexei Ekimov या तिघांना दोन हजार तेवीस या वर्षातील भौतिकशास्त्रातील महत्वपूर्ण योगदानाबद्दल नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ब विधान आहे बवेंडी, ब्रूस, एकिमोव हे तिघेही अमेरिका या देशाचे प्रतिनिधित्व करतात. पर्याय क्रमांक एक ए बरोबर, पर्याय क्रमांक दोन बी बरोबर, पर्याय क्रमांक तीन ए बी दोन्ही बरोबर, पर्याय क्रमांक चार ए बी दोन्ही चूक.
प्रश्न क्रमांक दुसरा पहा, पुन्हा एकदा आपण सुरुवातीला घेतलं होतं नोबेल पुरस्काराबद्दल काही प्रश्न, त्यानंतर आणखीनही घेतोय. थोडासा व्यवस्थित अभ्यास या विषयाचा, या टॉपिकचा सर्वांनी आवर्जून करावा. मागील दोन वर्षातल्या नोबेल पारितोषिकावर परीक्षेत प्रश्न विचारला गेला नसल्या कारणाने येणाऱ्या परीक्षेमध्ये मात्र याविषयी प्रश्न अपेक्षित आहे. त्या कारणाने याबद्दलची माहिती सर्वांनी व्यवस्थित नोट करून घ्यावी, महत्वाची सर्वांना सूचना. दुसरा प्रश्न आपला सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन हे बरोबर आहे. यस, प्रणित यांचं उत्तर अगदी करेक्ट, पर्याय क्रमांक दोन नोट करू शकता. बी विधान जे आहे ते बरोबर आहे. ए जे आहे चुकीचं आहे, जे Moungi Bawendi, Louis Brus, Alexei Ekimov यांना दोन हजार तेवीस या वर्षात नोबेल पारितोषिकाने सन्मानित करण्यात आलं होतं. मात्र भौतिकशास्त्रातील महत्वपूर्ण योगदानाबद्दल नाही, तर रसायनशास्त्रातील महत्वपूर्ण योगदानाबद्दल या तिघांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. आणि बवेंडी, ब्रूस, एकिमोव हे तिघेही अमेरिका या देशाचे प्रतिनिधित्व करतात. यापैकी आता थोडक्यात सांगायचं म्हटलं तर बवेंडी हे ट्युनिशियाचे आहेत, तसे प्रामुख्याने मात्र ते नंतर अमेरिकेत स्थायिक होऊन अमेरिकन असं ओळखले जातात आणि अमेरिकेत राहूनच त्यांनी हे कार्य केलेलं होतं. त्या कारणाने अमेरिका या देशाचेच ते प्रतिनिधित्व करतात. म्हणून बी विधान जे आहे ते मात्र बरोबर आहे. त्या कारणाने पर्याय क्रमांक दोन हे बरोबर आहे. यस, प्रणित यांनी देखील बरोबर मेन्शन केले. केमिस्ट्री म्हणजेच रसायनशास्त्रात त्यांना महत्वपूर्ण योगदानाबद्दल पुरस्कार हे सन्मानित करण्यात आलं होतं, भौतिकशास्त्र नाही. येस, यानंतर पाहूया तिसरा प्रश्न. अल एतिहाद पेमेंट्स या कोणत्या देशातील ऑनलाईन पेमेंट सिस्टीम सोबत एनपीआय ने म्हणजे नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं युपीआय सेवा देणारी संस्था आहे तर ते सामंजस्य करार केला? संयुक्त अरब अमिराती, सौदी अरेबिया, इराण, अफगाणिस्तान. प्रश्न क्रमांक तिसरा. उत्तरे चुकले तरी काय हरकत नाही, देण्याचा प्रयत्न करा. हा तर एक ऑनलाईनवर क्वेश्चन आहे, त्यामुळे अधिकचा वेळ देता प्रयत्न करा उत्तर देण्याचा. प्रश्न क्रमांक तिसरा आपला सुरू आहे. येस, काही डाऊट्स असतील, प्रश्न असतील चालू घडामोडी या विषयाचे ते विचारत चला. तिसरा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक अगदी करेक्ट. प्रणित गोठाणकर यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. इतरांनी नोट करू शकता. संयुक्त अरब अमिरातीसोबत हा सामंजस्य करार करण्यात आला. पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर आहे. आर्थिक घडामोडीमध्ये याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण ऑलरेडी घेतलेली होती. यानंतर पाहूया चौथा प्रश्न.
खालील विधाने लक्षात घ्या. अ आणि ब दोन एक विधान आहेत. क्रीडा घडामोडीवर आधारित हा प्रश्न दोन हजार तेवीस मध्ये आशियाई क्रीडा स्पर्धा संपन्न झालेल्या होत्या, यावर आधारित ही दोन एक विधान या ठिकाणी आहेत. पाहूया ती विधानं काय आहेत. नीरज चोप्राने आशियाई क्रीडा स्पर्धेत सलग दुसरे सुवर्ण पदक मिळवले. ब विधान आहे, एकाच आशियाई क्रीडा स्पर्धेत पुरुषांच्या भालाफेकीत भारतीय खेळाडूंनी सुवर्ण आणि रौप्य पदक जिंकण्याची ही पहिलीच वेळ. अ बरोबर, ब बरोबर, तिसरा पर्याय अ आणि ब दोन्ही बरोबर, चौथा अ आणि ब चूक. प्रश्न क्रमांक चौथा आपल्या या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट. प्रणित गोठाणकर यांचं पुन्हा एकदा बरोबर उत्तर आहे. ही दोन्ही विधानं जी आहेत तर ती बरोबर आहे. यस, नीरज चोप्राने आशियाई क्रीडा स्पर्धेत सलग दुसरे सुवर्ण पदक मिळवलं, त्याआधी त्याने सुवर्ण पदक मिळवलेलं होतं. आणि एकाच आशियाई क्रीडा स्पर्धेत पुरुषांच्या भालाफेकीत भारतीय खेळाडूंनी सुवर्ण आणि रौप्य पदक जिंकण्याची पहिलीच वेळ, म्हणजेच नीरज चोप्राने सुवर्ण पदक मिळवलं होतं. त्याचबरोबर किशोर जना या नावाचा खेळाडू होता आणि किशोर जनाने देखील या स्पर्धेमध्ये रौप्य पदक मिळवलेलं आहे. किशोर जाना आणि नीरज चोप्रा यांच्यात सुवर्ण पदकासाठी म्हणजे स्पर्धा होती आणि भारताच्याच दुसऱ्या खेळाडूने देखील या स्पर्धेमध्ये रौप्य पदक मिळवलं आणि सुवर्ण पदक नीरज चोप्राच्या नावे आहे. सो दोन्ही विधान हे बरोबर असल्या कारणाने चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे अगदी करेक्ट आहे. या स्पर्धेमध्ये भारतानं पदक तालिकेमध्ये चौथा क्रमांक पटकावलेला आहे. पहिल्या क्रमांकावरती चीन हा होता, त्यानंतर जपान, कोरिया आणि चौथा क्रमांक भारताचा लागतो. या स्पर्धेत भारतानं अठ्ठावीस सुवर्ण, अडतीस रौप्य, एक्केचाळीस कांस्य पदकासहित एकूण एकशे सात पदकांची या ठिकाणी लयलूट केलेली होती आणि पदक तालिकेत एकूणच भारताने चौथा क्रमांक पटकावलेला होता. ही थोडक्यात माहिती स्पर्धेविषयी. एकोणीसावी स्पर्धा होती चीनमध्ये, हांगझाऊ या ठिकाणी स्पर्धा संपन्न झालेली होती. यानंतर पाहू पाचवा प्रश्न. खालील विधाने तपासा. पुन्हा एकदा दोन एक विधान आहेत आणि यामध्ये आपल्याला कोणतं बरोबर कोणतं चुकीचं ते ओळखायचं आहे. अ ए विधान आहे, प्रश्नामध्ये ए बी असे विधान आहेत आणि पर्यायामध्ये अ ब आहे. तर या ठिकाणी एक थोडंसं करेक्शन सर्वांनी करून घ्यावं. तर अ ब असंच रीड करावं प्रश्न देखील, अ विधान आणि ब विधान. तर अ विधान आहे, जगातील सर्वात मुक्त अर्थव्यवस्था म्हणून स्वित्झर्लंडचा पहिला क्रमांक लागतो. नुकतीच आकडेवारी दोन हजार तेवीस मध्ये प्रकाशित करण्यात आली होती, त्यावर आधारित हा एक प्रश्न आहे मुक्त अर्थव्यवस्थेबाबत. आणि बी विधान आहे, एकशे पासष्ट देशांच्या यादीत भारताचा या यादीमध्ये चाळीसावा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक पाचवा.
अर्थव्यवस्थेविषयीची एक यादी प्रकाशित करण्यात आली होती. व्हेनेझुएला हा एकशे पासष्टाव्या स्थानी सर्वात शेवटचा देश. पहिला क्रमांक कोणाचा हे ओळखायचं आहे आणि भारताचा क्रमांक कितवा हे बरोबर आहे की आपल्याला ओळखायचं आहे का चुकीचं आहे. प्रश्न क्रमांक पाचवा आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर नोट करू शकता. आपण अधिकचा वेळ न घेता उत्तर मेन्शन करू. थोडा वेळ वेट केलेला आहेच आपण, तरी टेन सेकंद पाहू करेक्ट उत्तरासाठी. बघा उत्तर सांगता येईल का. पाचवा प्रश्न या ठिकाणी सुरू आहे. ओके, चला तर उत्तर आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार. ही दोन्ही विधानं जे दिलेले आहेत ते चुकीचे आहेत. ओके, अ आणि ब दोन्ही विधानं चुकीचे आहेत, तर त्याला दुरुस्त करून घेऊ. हे विधान आहे जगातील सर्वात मुक्त अर्थव्यवस्था म्हणून स्वित्झर्लंडचा नाही तर सिंगापूर या देशाचा पहिला क्रमांक लागतो. ओके, एक करेक्शन त्या ठिकाणी. आणि बी विधान आहे एकशे पासष्ट देशांच्या यादीत भारताचा क्रमांक जो आहे तो सत्याऐंशीवा क्रमांक लागतो दोन हजार तेवीस मध्ये. त्याआधी बावीस मध्ये भारताचा क्रमांक होता शहाऐंशी, आता सत्याऐंशीवा क्रमांकावरती भारत आहे. आणि व्हेनेझुएला हे राष्ट्र जे आहे तर ते सर्वात शेवटच्या म्हणजे एकशे पासष्टाव्या स्थानावर आहे. दोन्ही विधानं करेक्शन केलेली आहेत. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार अ आणि ब दोन्ही चूक हे करेक्ट आहे. यानंतर पाहू सहावा प्रश्न. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचा कालावधी. या माध्यमातून या अभियानातून बचत गटांच्या महिलांपर्यंत त्यांना पोहोचण्या बऱ्याचशा गोष्टी या महिलांशी संबंधित असणाऱ्या, त्यानिमित्त हा जो अभियान आहे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण तर तो राबविण्यात येत आहे. तर त्याचा कालावधी जो आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक, एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. दुसरा पर्याय आहे दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस. त्यानंतर तिसरा पर्याय आहे पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आणि चौथा आहे एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस. प्रश्न क्रमांक सहावा, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कोणता सप्ताह असेल, कुठला अभियान असेल राबवण्यात येत असेल, त्याबद्दल परीक्षेमध्ये प्रश्न अपेक्षित असतात. त्या अनुषंगाने हा एक प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेला आहे. सहावा प्रश्न आपला सुरू आहे आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे वर्षभर हा कालावधी अभियान जे आहे ते राबविण्यात येत आहे. त्या कारणाने पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान, म्हणजे या वर्षी चोवीसच्या एक ऑक्टोबर पर्यंत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे राबविण्यात येत आहे. सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन हे करेक्ट आहे. यानंतर पाहू सातवा प्रश्न. चालण्याचा अधिकार लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? पर्याय क्रमांक एक पंजाब, पर्याय क्रमांक दोन हरियाणा, पर्याय क्रमांक तीन केरळ, पर्याय क्रमांक चार ओडिशा. प्रश्न क्रमांक सातवा. येस, प्रश्नांची उत्तरे सर्वांनी व्यवस्थित नोट करून घ्यावीत, जेणेकरून तुम्हाला सराव करीत असताना चुकीचे असे काही उत्तरे नोट केल्याने गोंधळ होणार नाही परीक्षेमध्ये. त्या कारणाने व्यवस्थित सर्वांनी आन्सर काळजीपूर्वक नोट करावे आणि त्याचं आवर्जून रिव्हिजन करण्यावरती भर द्यावा. या रिलेटेड एखादी माहिती आपल्या वाचनात आली असेल, त्या संदर्भात परीक्षेत प्रश्न विचारलाच गेला कोणता, त्याचंही उत्तर आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी देता येईल. प्रश्न क्रमांक सातवा आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. पंजाब चालण्याचा अधिकार लागू करणारे भारतात पहिले राज्य पंजाब हे ठरलेलं आहे. येस, यानंतर आठवा प्रश्न पाहूया. इंडो पॅसिफिक प्रदेशात पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या त्रिपक्षीय सरावात खालीलपैकी कोणकोणत्या राष्ट्रांनी सहभाग घेतला होता? तर पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक भारत इंडोनेशिया जपान, पर्याय क्रमांक दोन जपान भारत ऑस्ट्रेलिया, पर्याय क्रमांक तीन भारत जपान श्रीलंका आणि पर्याय क्रमांक चार इंडोनेशिया भारत ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक आठवा. त्रिपक्षीय सराव तीन राष्ट्रादरम्यानचा सराव आहे, तर कोणत्या तिघांमध्ये जे तीन राष्ट्र सहभागी झालेले होते इंडो पॅसिफिक प्रदेशात? प्रश्न क्रमांक आठवा आपला सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर नोट करू शकता. करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक चार. येस, इंडोनेशिया भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या दरम्यान इंडो पॅसिफिक प्रदेशामध्ये पहिल्यांदाच त्रिपक्षीय सराव जो आहे तो आयोजित केला गेला होता. तीन राष्ट्रांनी यात सहभाग घेतले, ते तीन राष्ट्र म्हणजेच भारत, इंडोनेशिया, ऑस्ट्रेलिया. यानंतर पाहूया नववा प्रश्न.
कोणत्या वयोगटातील युवकांना त्यांच्या आकांक्षांना नवे धुमारे फुटावे व त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सहकार्य व्हावे या उद्देशाने मेरा युवा भारत ही जी स्वायत्त संस्था स्थापन करण्यात केंद्र सरकारने मंजुरी दिली? वयोगट जो आहे तो आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाच्या निमित्त ओळखायचा आहे. प्रश्न क्रमांक नऊ, second last question, nine question. पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक बारा ते चोवीस, पर्याय क्रमांक दोन पंधरा ते एकोणतीस, पर्याय क्रमांक तीन सोळा ते पस्तीस आणि पर्याय क्रमांक चार अठरा ते पस्तीस. कोणत्या वयोगटासाठी मेरा युवा भारत ही स्वायत्त संस्था स्थापन करण्यासाठी केंद्र सरकारने नुकतीच दोन हजार तेवीस या वर्षात मंजुरी दिलेली आहे? आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन पंधरा ते एकोणतीस. येस, पंधरा ते एकोणतीस वयोगट जो आहे पंधरा ते एकोणतीस दरम्यान चा आहे. तर पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतर शेवटचा प्रश्न, जागतिक भूगोल दिन कधी साजरा केला जातो? दिनविशेषवरती एक प्रश्न सरळ सरळ साधा वन लाईनर स्वरूपाचा सोपा प्रश्न. पर्याय आहे पर्याय क्रमांक एक एकवीस डिसेंबर, पर्याय क्रमांक दोन वीस जून, पर्याय क्रमांक तीन तेरा सप्टेंबर, पर्याय क्रमांक चार चौदा जानेवारी. आंतरराष्ट्रीय भूगोल दिन किंवा जागतिक भूगोल दिन कधी साजरा केला जातो? क्रमांक दहावा शेवटचा प्रश्न. दिनविशेषवर बघा सांगता येईल उत्तर. लास्ट क्वेश्चन आपण पाहिलेला आहे, झालेलं आहे आपलं. ओके, चला तर आन्सर नोट करू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर दिनविशेषवरती जागतिक भूगोल दिन जो आहे तो येस पर्याय क्रमांक चार सुप्रिया काळे यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. चौदा जानेवारी रोजी हा दिवस सर्वत्र जगभरामध्ये साजरा केला जातो. पर्याय क्रमांक चार. ओके, येस, प्रणित बोटांकर यांनीही बरोबर उत्तर दिलेलं होतं. सो नोट करू शकता दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. येस, चला तर मग प्रश्न उत्तर असेल आजच्या भागात आपण याच ठिकाणी थांबू. काही प्रश्न असतील तर विचारत चला, जेणेकरून आपण त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करू आणि येणाऱ्या परीक्षा दृष्टिकोनातून तुमचे काही डाऊट्स असतील तेही क्लिअर होतील. त्या उद्देशाने प्रश्न सारखे विचारत चला आणि भेटूया उद्याच्या भागात. थांबूया, उद्या भेटू ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.